मुंबई महानगरपालिका निवडणुकीकरता मनसेमध्ये फेरबदलांचं सत्र सुरूच आहे. मनसेचे विभाग अध्यक्ष बदल्यानंतर आता शहर अध्यक्ष सुद्धा बदलणार आहेत. आजपासून मनसेची केंद्रीय समिती शाखाध्यक्षांची कामकाजांबाबत आढावा घेणार आहे. शाखाध्यक्षांच्या कामकाजाचा आतापर्यंतचा अहवाल पाहण्यासाठी आज मनसे नेत्यांची दुपारी एक वाजता पक्ष कार्यालयात बैठक होती आहे. देवेंद्र कोलटकर आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. देवेंद्र, आगामी निवडणुकांच्या दृष्टीने दोन्ही महत्त्वाच्या घडामोडी, कर्जतमध्ये शिबिर होतोय आणि दुसरीकडे आढावा सुद्धा घेतला जातोय कार्यालयामध्ये.
नक्कीच तृप्ती, आपण बघतो की गेल्या काही दिवसापासून मनसेमध्ये बैठक सत्र सातत्याने सुरू आहे. खास करून संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीने, पक्ष बळकटीच्या दृष्टीने हे बैठक सत्र सुरू आहे. काही दिवसापूर्वीच मुंबईतल्या काही विभाग अध्यक्षांना बदलण्यात आलं होतं आणि आता आपण बघतो की शाखाध्यक्ष प्रामुख्याने जे मनसे असेल किंवा इतर पक्ष असतील त्यांच्या दृष्टीने शाखाध्यक्ष किंवा तळागाळात काम करणारे पदाधिकारी जे असतात ते महत्वाचे असतात आणि त्यांच्याच दृष्टीने आता एक महत्वाची बैठक जी आहे ती शिवतीर्थवरती सुरू आहे आणि शाखाध्यक्षांच्या संदर्भातील काही निर्णय जे आहेत ते मनसेकडून घेतले जाणार आहेत. तर दुसरीकडे कर्जतमध्ये देखील मनसे विद्यार्थी सेनेचं शिबिर जे आहे ते मनसे नेते अमित ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. दोन दिवसाचं हे शिबिर असणार आहे आणि यामध्ये प्रामुख्याने युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील किंवा मनसे विद्यार्थी संघटनेची बांधणी असेल, या अनुषंगाने हे सगळं दोन दिवसाचं शिबिर जे आहे ते पार पडणार आहे.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.